नमस्कार दोस्तांनो, बघा आज निलेश भाऊ कसं पाणी मारतोय. अर्धी एच पी ची मोटर आहे, खणखणीत पाणी
अरे आजच मारतोय बे, सगळ्या घराला मेज मारतोय रोज. हा रोज लगा मी मारतोय लगा, आणि तुझी पोर लगा ही ही अशी चेंबवती ती.
लगा भाव लगा.
बाप्याने येऊन इथं चेंबवलंय बघ इथं.
अरे त्यांनी कात्याने बांधलं होत नाही.
काय बांधतोय आणि काय तुझं ध्यानच नाही हा.
बघा आपलं घर अशा प्रकारे आज संपूर्ण खोली पूर्ण झाली, तुम्ही बघू शकता.
सगळी खोली ओके मध्ये झाली आहे.
एक खोली टकाटक झाली.
आणि या सगळ्या खोलीला निले आज सुरुवातीपासून आजपर्यंत निलेश भाऊन पाणी मारलंय.
मग अशीच भावा
हनुमंत भाव नुसता माग उभा राहतो या, मला मग तो काम करत नाही या.
लगा, तू काम भरपूर करतोय लगा.
कशा जागा तुझी बायको म्हणते काम करत नाही.
तिचं काय ऐकायचंय? बघा आपली ही दगडी भीत होती का, हे दगडी भीत आता कुठं दिसते बरोबर. डबल इथंच बांधकाम केलं पण दगडी भीती बरोबर केलं.
अरे काय घेऊन आलाय?
चा
चहा नाही बाबा, ए चहा नाही बाबा पेला पण.
चहा ए आम्ही चहा पित नाही, कळलं का?
धरा थोडं पैकी
नाही नाही रे बाहेर पप्पाला दे, पप्पाला तरस आलाय
पप्पाला तुम्ही
नको नको चहा
ठीक आहे.
आधी पप्पाला नाही, पप्पाला दोन मुठ कधी खायला
नको. हा तू तू पी, तू पी घे जा, तू एक पिन तू एक पी जा माझ्या
तुमच्या
मला पिलं
वाटलं.
आम्हाला इथं
हा असं द्या पे जावा.
धरा
पाणी मारायला लागेल तुला.
होय पार्टी
बघा दीदी चहा करून आणलाय बघा, खरंच दीदी कामाची आहे बघा.
मग पूनमनं दिला है ना.
मम्मी दिला आबा तुमचा
नाही मला पितो मी तर लय पिलोय मी.
तुम्ही ना प्या.
पी पी आता पी पी मोबाईल पाडलो माझी माझा झाला.
दिवळ राहिले तेवढी ती पाहिजे कामच झालं.
तुला का ही लय पळतंय पोरी, कशाला आणून दिला इथं कामात कोणा ठाव?
मोटर बंद कर का बाशे,
कशाला बंद करायचंय, राहू दे.
तुला चहा प्याही नाही घे
मला जायचं फिरायचं राव, पाय मोकळं करून येऊ दे. रोज तुमचं काय तिन्ही सांजपर्यंत काम जाय इथं. मिस्त्री घेतला नाही चहा?
मिस्त्री, चाय तिला घेतलाय नाही?
हा घेत हा घेतला चहा घेतला घेतला घेतला.
गाडी धुवा चकाचक.
पाणी मारताय तुम्ही आता.
झाली धुवायला, धुवायचं तुम्हाला?
म्हणजे थोडं म्हणजे सोडून निघत नाही.
एक दहा मिनिटं थांबा जरा.
बरं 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 चल.
दहा मिनिटात ही भीत पूर्णच होती मग. हो का निलेश भाऊ असा पाणी मारतो सकाळ संध्याकाळ की पाजूर लागला पाहिजे. हो का एका जागेला नळी कशी आहे बघा, कसा पाजूर लागला घराला, असं भिजवतोय.
चहा प्यायची सवय नाही, कधी तर पेज म्हणलं का अवघड होते.
मी तर लगा फुकून चहा पितोय. तेव्हा खोली लय मस्त दिसायला लागतात या बघ घेऊ.
प्लास्टर केलं बाहेर दिसलं.
प्लॅस्टर केल्यावर तर बोलायचं काम नाही हो का. जकडं बगल तकडं खोली कशी दिसते आपली बघा. दोन खिडक्या, दोन दरवाजे, टकाटक झाले बघा. आत को ही केल्यामुळं, बडवल्यामुळं, धुमसल्यामुळं चांगलं झाले बघा. आणि इथं तर कोबा केल्यासारखं झालं.
गरगरीत पाणी मारलं तरी रातभर ह्याला टेन्शन नाही आता.
हा रातभर पाजरू लागतो नुसता. ह्याला दोन टाइम बसते, तीन टाइम पाणीच बसत नाही हो. सकाळी आता फुल मारल्या की त्याच्या विधवा त्या काय पेय ना काटा काटा.
ठेव खिडकी दोन्ही गोष्ट.
पाणी कुठं चाललं? बाहेर चाललंय का?
वर वर बसलं पाहिजे ना. काय ह्या अननोन कॉलरला एक आता कसं उचलायचं काय.
पारचीर फोन.
हॅलो,
हॅलो.
हा बोला
हा, मी अनुराधा बोलते.
बोला की.
हा, पुण्याहून. आम्हाला मसाला पाहिजे होता, काळा मसाला. कुठे लागला आहे हा फोन?
गावठी पूनम मसाला
हो हो हो.
किती पाहिजे?
हा, कसं किलो आहे?
सातशे रुपये किलो आहे.
सातशे रुपये किलो आहे का?
हम्म
हां, बरं ठीक आहे.
हा हा
चालेल, मी फोन करते तुम्हाला.
बरं बरं चालतंय चालतंय.
झाला का नाही पेय झाला का?
आलाय आलाय होत.
दमान दमान चिमटन नाही.
व्यवस्थित असं भिजवून घेतलं म्हणजे टेन्शन नाही. गरगरीत जेवढं जास्त पाणी मारलं तेवढं चांगलं आहे. म्हणजे एका पिढीला तर काय होत नाही बांधकामाला. पाण्यावर तर सगळा खेळ आहे.
दिदा, पप्पाचा प्याला किती?
मग चप्पल घाल. चप्पल नाही.
हम्म. झाला बघा चहा पिऊन सगळा मस्त पैकी.
तो बिल लागा बक्क हाणला मग.
अरे फुकून फुकून वायस वडला सगळं वर नाही बांधकाम मारू नको.
नाही, जुना आहे कोपरा र, नवीन वळखू येतं भाव. ते कोपरं जुनं जायचं र.
पाणी मारल्यावर घर बाहेर दिसते.
भारी दिसाय, खर्च पण भारी आहे जरा.
आता किती घरात इटा आले, इटा बाहेर नाही. बारक तुकडं वगैरे सगळी द काय काय मोठी दगड आहे ती दोन चार, ती उद्या आता बाहेर नेऊन टाकायला लागते.
हे आता बांधकाम झालं, हे आपलं इथं तुकडं हे
हे एका जागेला गोळ काय बघितलं चिखलाचा, ती बाहेर आता उद्या ही घर खोली स्वच्छच करायची. अरे तकडे कशाला वर नेतोय
आणि वल वर आहे रे.
बघ ना, तर वल्याचा घोळ व्हायचा.
नाही ना येत ना, दिसतंय नाही कालचं बांधकाम लगे ओळखू येतंय. बघ मोगळं कसं निघा लागलं.
कुठं आहेत मंगळ?
प्लॅस्टर होस तर लय अवघड आहे. ही एवढी भीत लिपून घेतली ना मग मोगळं पॅक होते पाक.
मग काय टेन्शन नाही.
आणि त्या काय आणत्या
ए दरवाज्यातलं कोण बघतोय रे?
पडशील पडशील
दमान दमान. काठी बांधली बघा येळूची, आणि येळूच्या काठीने बघा आपलं चालू आहे, हाताला पोचत नाही हो.
काठी आहे म्हणून बरं काम.
बघा तात्या, या घरात आता एंट्री कुणालाच येऊ द्यायची नाही,
हा तुला अरे तुला बाहेर काढतील बाबा, असली तर माणसं पाळली तीस.
आपणच राहायचं आता. ए आता हे सगळं फाकड्याच घर आहे, फाकड्याचा म्हणायचं
तुझ्या तोंडातच अवसान नाही नुसता. का माझं टकूर खायला लागलाय नुसता तर तोंडात बोलतोय
नाही. खरं आहे ती बोल. झालं का? राहिले अजून थोडं.
ना राहिले ही भिजवलंच नाही तर
मारलं होतं याला पाणी लावा.
कशाला मारलं या? मारलेलं पाणी लगे आबा ओळखू येतं मला.